नमस्कार मैत्रिणी, मी आज ना इथं वल्या तुरीचे शेंगाचे दाणे काढून घेतले, त्याची मी आज भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथं मसाले घेतलेत बघा. थोडासा लसणाचा कूट आहे, अर्धा चमचा हळद आहे, दीड चमचा लाल तिखट आहे आणि गरम मसाला अर्धा चमचा आहे आणि एक चमचा कांदा लसूण मसाला, थोडेसे कोथिंबीर घेतली आणि कढीपत्त्याची पानं घेतली सात आठ, टमाट्याची प्युरी घेतली आणि एक दीड चमचा शेंगदाणे घेतले. बघा आता मी इथे ना दोन पळी तेल घालून घेते. बघा आधी आपण लसणाचा कूट टाकून घेते, तो थोडासा असा हलवून घेऊया आपण. त्याच्यामध्ये कढीपत्त्याचे पानं टाकून घेते, ते पण चांगले हलवून घेऊया आपण. बघा हे मसाले सगळे पण आपण याच्यात टाकून घेतोय आणि टमाट्याची प्युरी केलेली ती पण आपण याच्यात टाकून घेतोय. बघा इथे एक चमचा आपण शेंगदाण्याचा बारीक केलेला कुटे तो पण टाकतोय. आणि आता वरून आहे ना आपण हे दाणे ना हे टाकून घेतोय, ते पण पूर्ण हलवून घ्यायचं. बघा इथं आपण ना दीड ग्लास पाणी टाकून घेतोय. बघा इथं अर्धा ग्लास आपण परत पाणी घालतोय आणि कोथिंबीर पण वरतून टाकून देतोय. बघा चवीपुरतं मीठ घालतोय आपण. बघा आता याला पंधरा वीस मिनिटं पूर्ण शिजून द्यायचं आपल्याला. बघू शकतात आपली पंधरा मिनिटात पूर्ण भाजी तयार झाली शिजून. बघा आपली भाजी आता तयार झाली. बघा अशा प्रकारची आपली भाजी तयार झाली. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.